नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील आपले व्हिडिओ आपण पाहिला असाल, आपला रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ असो, इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये असो, किंवा आपण जे आता मागणी करतो आहे सर्वजण की आपला 1 मे महाराष्ट्र दिन आणि एक ऐतिहासिक दिन आणि ऐतिहासिक आपल्यासाठी सुद्धा बनावा म्हणून आपण खाकी गणवेश त्या दिवशी परिधान करायला मिळावा, याकरता आपण आपल्या अर्जामार्फत म्हणजे जसं आपण मेल म्हणतो तो मेल करतो आहे आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाला आणि मागणी करतो आहे की साहेब आम्हाला 1 तारखेला 1 मे रोजी खाकी गणवेश परिधान करायला मिळावा. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या आपल्या प्रत्येक सुरक्षा रक्षक मेल करतायत, प्रत्येक त्याचं फॉर्मॅट आहे तो फॉर्मॅट मागून घेत आहेत आणि बरेचसे सुरक्षा रक्षक फॉर्मॅट मागून घेत आहेत, मेल कसा करायचा हेही विचारतायत. चांगली गोष्ट आहे मित्रांनो, आपल्याला जर हवा असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा की मलाही तो फॉर्मॅट हवा आहे आणि तो फॉर्मॅट पाठवल्यानंतर कशा पद्धतीने मेल करायचा हेही मी तुम्हाला सांगेन. चला जाऊया मित्रांनो आपण आपल्या विषयाकडे. विषया जाण्यापूर्वी ना मित्रांनो, आपण छावा चित्रपट पाहिला का? आवर्जून सर्वांनी पाहिला पाहिजे पिक्चर, आणि पाहिलाच असेल सर्वांनी. अजूनपर्यंत ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी थिएटरमध्ये जाऊन हा चित्रपट आवर्जून पाहावा. त्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांना लहानाचं मोठं करताना एक व्यक्ती, एक आई म्हणायला लागेल, कारण त्या पात्रामध्ये ती व्यक्ती दिसते, तर तिचं नाव काय आहे चित्रपटामध्ये सुद्धा दाखवलेलं आहे. आणि तुम्ही जी कादंबरी आहे ती वाचली असेल किंवा वाचनामध्ये तुमच्या कधी आले असेल तर ते नाव काय आहे, ते नाव कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो. पाहूया किती लोकांना ते नाव माहिती आहे किंवा नाही, पाहूया. त्या कमेंट्समध्ये जर ज्यांनी ज्यांनी आपलं जर उत्तर बरोबर दिलं तर ते उत्तर पुढच्या व्हिडिओमध्ये त्या आपल्या सुरक्षा रक्षकांचं नाव घेऊन आपण कौतुक करूया. चला जाऊया आपल्या विषयाकडे. विषय फार अत्यंत छान आणि आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो आपल्यासाठी, कारण महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब यांच्या अथक प्रयत्न यांनी केला. काय प्रयत्न केला मित्रांनो, आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाने एक ॲप्स विकसित केलेला आहे, maha sgb म्हणून एक ॲप्स आहे. संपूर्ण महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षकांच्यासाठी तो ॲप्स आहे आणि मुंबईमध्ये सर्वथा त्याच्यामध्ये अवेलेबल आहे. म्हणजे ते वापर करतात, सुरक्षा रक्षक वापर करतात त्याचे, आणि त्याच्यामध्ये संपूर्णतः माहिती येते. आता एक माहिती अशी होते मित्रांनो, म्हणजे कोरोना काळामध्ये तर मित्रांनो आपण जे वेटिंग आहे तीसुद्धा वेटिंग प्रतीक्षा यादी क्रमांक जो सुरक्षा रक्षक मंडळामध्ये यायचा तिथं तो प्रतीक्षा यादी क्रमांक द्यायचा, नंतर तिथून ती कंपनी जायचं, तिथे इंटरव्ह्यू द्यायचा, मग परत मंडळामध्ये यायचा आणि मग घरी यायचा. म्हणजे फार त्याला तकलीफ होते, ती वाचली. आणि आता डायरेक्टली तुम्ही घरी बसल्या सकाळी 8 वाजता तुमचा मोबाईल ओपन केला की तुम्हाला प्रतीक्षा यादी क्रमांक येतो, 10 वाजेपर्यंत तुम्ही तो सिलेक्शन करायची आहे कंपनी आणि तुम्हाला नंतर माहिती होतं की ह्या हे कंपनी आपलं सिनियरिटीप्रमाणे आपल्याला आल्या आणि त्या ठिकाणी आपण जाऊ शकतो. इतकं सोपं केलेलं आहे आणि ते सुद्धा खूप चांगलं झालं. आत्ता नवीन अपडेट त्याच्यामध्ये, आता हे सुद्धा अपडेट पुण्याने सुद्धा घेतले मित्रांनो. पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाने सुद्धा प्रतीक्षा यादी क्रमांक जो आहे तो आता वेटिंग जे म्हणतो त्याला आपण ती वेटिंग ॲप्समध्ये घेतलेली आहे आणि तो प्रतीक्षा यादी आता सुरक्षा रक्षक मंडळाचा पुणेचं सुरक्षा रक्षकसुद्धा त्या ॲप्समध्ये प्रतीक्षा यादी करू शकतो आणि त्याला सिनियरिटीप्रमाणे त्याची आस्थापनेची निवड केल्यानंतर त्या ठिकाणी तो जाऊ शकतो. इतकं छान सुलभ आहे मित्रांनो. इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाने सुद्धा त्याचा वापर करावा, कारण पुणे जिल्हा काय छोटा मित्रांनो नाही आहे ना, खूप लांब लांबून सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी त्या जिल्ह्यामध्ये नोंदीत आहेत. मग त्या तालुक्यातून त्या गावातून त्याला तिथंपर्यंत येण्याकरता कितपत खर्च आहे, प्रवास आहे, वेळ आहे, सगळी वाचते मित्रांनो. तद्वतच आता एक नवीन याच्यामध्ये आणखीन एक भरीस भर पडली आणि सुरक्षा रक्षकांच्या तक्रारी होत्या, खास करून सुरक्षा रक्षकांच्या तक्रारी. बहुतांश सुरक्षा रक्षक जे खरोखर सुज्ञ सुरक्षा रक्षक आहेत त्या सुज्ञ सुरक्षा रक्षकांनी लक्ष्मणराव भोसले साहेबांच्याकडे तक्रार केली की साहेब, जे आपले दिवस भरले जातात आणि ज्यातून आम्हाला जे काही किट मिळतं, वर युनिफॉर्म मिळतो, शूज मिळतात, रेनकोट गनबूट मिळते, परंतु आमचे जे दिवस आहेत, आता दिवस ह्याच्यामध्ये कसे काउंट केले जातात की आपले ज्यावेळेस पगार मंडळामध्ये गेला जातो त्याच्यानंतर ते दिवस ॲड केले जातात, त्याच्यामध्ये ॲटोमॅटिकली ते सिस्टमला ॲड होतात. तुमचे जेवढे दिवस महिन्याचे भरलेले असेल तेवढे दिवस त्याच्यामध्ये प्रेझेंटी जाते. मग 730 दिवस भरल्यानंतर म्हणजे 2 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला युनिफॉर्म आणि जो शूज आहे तो शूज मिळतो आणि 4 वर्ष झाल्यानंतर म्हणजे 1430 दिवस झाल्यानंतर तुम्हाला काय मिळतं त्याच्यामध्ये मिळतं तुम्हाला रेनकोट, गनबूट, स्वेटर या सगळ्या काही गोष्टी मिळतात. आता मित्रांनो हे असं व्हायचं, ज्या सुरक्षा रक्षकाचे समजा 700 किंवा 700च्या वरती दिवस झालेले असतील, 800 किंवा 900 किंवा तो त्यावेळेस 730 दिवस झाल्यानंतर मंडळामध्ये गेल्यानंतर त्याला वस्तू अवेलेबल असतील नसतील, मिळायच्या नाहीत वस्तू. आणि मग नंतर या नंतर या करत करत मग तो 2-3 महिन्यानंतर परत वस्तू त्याला मिळायच्या, मग ते 2-3 महिन्याचं डायरेक्टली झिरो व्हायचं. झिरो व्हायचं. आणि अशा तक्रारी मग सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेबांनी सांगितले की पहिले मंडळामध्ये तक्रार करा आणि मंडळामध्ये तक्रार केलेले ते माझ्याकडे घेऊन या. मंडळामध्ये तुम्ही लिखित स्वरूपामध्ये तक्रार करा की हे माझं मायनस म्हणजे जे वजा करून दिवस जेवढे राहतात तेवढे मला त्याच्यामध्ये दिसले पाहिजेत ते दिवस. मग हे दिवस दिसले पाहिजेत कारण ह्या सुरक्षा रक्षकाचा घामाचा तो दिवस त्यांनी भरलेले आहेत हो, तिथे त्याच्या मेहनतीचे ते दिवस आहेत, मग ते दिवस वाया का जातात?
काय काय सुरक्षा रक्षकांना तर 3-3 वर्ष काय गोष्टी मिळत नाहीत. आता माझं पहा 1140 दिवस झाले होते, मग 730 दिवसानंतर 1140 म्हणजे किती दिवस बॅलन्स राहिले, तेवढे दिवस माझे बॅलन्स राहायला पाहिजे होते ना. मग ते झिरो, मग परत शून्यापासून परत सुरुवात, असं होतं ते. आता ते नाही आहे मित्रांनो. कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेबांनी त्या गोष्टीचा पाठपुरावा केला. फक्त सुरक्षा रक्षकांनी, मित्रांनो कमेंट्स बॉक्समध्ये लिहा, बहुतांश सुरक्षा रक्षकांनी आपल्या तक्रारी केल्या, मंडळामध्ये तक्रार केल्या, भोसले साहेबांच्याकडे तक्रार केल्या, परंतु त्या गोष्टीचा त्यांनी कधी पाठपुरावा केला का? त्यांनी तक्रार केल्या, सांगितलं एक वेळ असं, आणि नंतर परत मग त्याच्यावरती मला आठवत नाही की कधी भोसले साहेबांनी विचारलं असेल किंवा मला विचारलं असेल. त्या महिन्यापुरतं तक्रार केली असेल, त्या महिन्यापुरतं 1-2 वेळा फक्त विचारलं असेल, त्याच्यानंतर विचारलं नाही. मित्रांनो, भोसले साहेबांनी त्याचं पत्र बनवलं संघटनेच्या नावाने, त्या सुरक्षा रक्षकांच्या तक्रारी घेतल्या आणि अध्यक्षांच्या समोर ठेवल्या. अध्यक्ष आणि आपले अशोक डोके साहेब आणि सचिव आपले गौरव साहेब या दोघांच्या समोर ठेवल्या. मग आपले सचिव साहेबांनी ह्याच्यात पुढाकार घेतला आणि IT department आहे त्यांना बोलवून घेतलं, आपल्या ज्या संबंधित अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना बोलवून घेतलं आणि त्यांना सांगितलं की हे असं का होतंय. तर त्यांनी सांगितलं की सिस्टममध्ये तसं आहे. मग सिस्टममध्ये तसं असलं तर हे असं होऊ शकतं की नाही, ह्याचं ट्रायल वजा मला करून दाखवा, ह्याचं संपूर्णतः मला झालं पाहिजे, त्या सुरक्षा रक्षकाचे दिवस आहे ते. म्हणून मित्रांनो, अध्यक्ष साहेबांचे, आपले अशोक डोके साहेबांचे आणि आपले सचिव गौरव साहेबांचे खरोखर कौतुक केलं पाहिजे, त्यांचे आभार मानले पाहिजेत की ज्या सुरक्षा रक्षकांच्यावरती मित्रांनो हा अन्यायच होता ना, 0 दिवस होत आहेत म्हणजे तो कुठेतरी थांबला. आणि भोसले साहेबांचं सुद्धा कौतुक करावं तेवढं कमी आहे की त्यांनी तो तेवढाच पत्र देऊन थांबवलं नाही. ते ज्या ज्या वेळेस जायचे त्या त्यावेळेस विचारायचे, अध्यक्ष साहेबांना विचारायचे, सचिव साहेबांना विचारायचे की ह्याचं काय झालं, हे आपण पत्र दिलं होतं ते तुम्ही IT डिपार्टमेंटला पाठवलं होतं, मग IT डिपार्टमेंटनं तुमच्याकडे काय आलं का, त्यांनी काय पाठवलं का, बोलवून घ्या त्यांना, काय अपडेट आहे त्याच्यामध्ये, ते होऊ शकतं की नाही होऊ शकत, सिस्टीममध्ये काय त्याला अपडेट करावं लागेल, तुम्ही काय सूचना केलेल्या आहेत, हे नेहमी पाठपुरावा करायचा. मीही ज्यावेळेस जाईल त्यावेळेस साहेबांना विचारायचे की साहेब अशा अशा गोष्टीचं आपण एक पत्र दिलं होतं, त्याचं काय झालं विचारलं का, तर ते म्हणायचे हां मी वरती गेलो की मला आठवण करून द्या. आठवण करून दिली की मित्रांनो ते नेहमी ते टचअप करायचे, पिन करायचे आणि मग ते अध्यक्ष सेक्रेटरी साहेबसुद्धा ते बोलवून घ्यायचे संबंधित अधिकाऱ्यांना, त्यांना विचारायचे हे झालं का. आणि सरते शेवटी आत्ता ज्यावेळेस वाटप होतंय मित्रांनो, आता ज्यावेळेस वाटप होतंय, सुरक्षा रक्षक स्वतःहूनच सांगतायत, स्वतःहून सुरक्षा रक्षक आता त्या ॲप्समध्ये पाहिल्यानंतर सांगायला लागलेत की साहेब आमचे आता दिवस हे मायनस म्हणजे 0 दिवस होत नाही आहे साहेब, आमचे मायनस दिवस राहिलेले ते तसेच राहतात आणि त्याच्या पुढचे दिवस मग माझे काउंट केले जातील आणि मला परत ती वस्तू मिळेल. मिळाली पाहिजे मित्रांनो, कारण तो जी लेवी आपली जमा होते ना, आता तुम्ही लेवीचा विषय काढला तर साहेब ती लेवी अशी तशी, लेवीची विगतवारी आपल्या चॅनलमध्ये आहे, प्रत्येक वर्षी त्याचं आपण विश्लेषण या चॅनलमध्ये करतो. या चॅनलमध्ये जाऊन पहा, विषयच आहे लेवीची विगतवारी.
लेवी कशी आहे 45.25% ते लेवीचं विगतवारी सर्व त्याच्यामध्ये आहे. 40%, 41% आपल्यासाठीच आहे मित्रांनो, फक्त 5% ॲडमिनिस्ट्रेशन खर्च, 5%च फक्त ॲडमिनिस्ट्रेशन, बाकी सर्व आपल्यासाठी आहे. म्हणजे PF, ESIC, bonus, तुमचा लीव पगार, हे कपडे सगळं त्याच्यामध्ये आहे मित्रांनो. मग ही लेवी असो ना, आपण मेहनत केलेली सुरक्षा रक्षकांनी, आता महिला सुरक्षा रक्षकांचा तर विचार करा, काही त्यांना मिळतच नाही. काय काय महिला सुरक्षा रक्षकांचे मी आता पाहिलं आहे की 4000 दिवस त्याच्यामध्ये झाले, त्याला ती वस्तू जी आहे ती वस्तू मिळालेली नाही त्या महिलांना, आणि मग त्यांनी मिळाली नाही, कधी जाईल त्यावेळेस घेतली नाही, कारण त्यांचे शक्यतो करून जनरल शिफ्ट महिलांची असते आणि मग त्यांना यायला भेटत नाही, आणि यायला न भेटल्यामुळे त्यांचे दिवस असे वाढत जात आहेत. मग आता विचार करा मित्रांनो, त्यांना का कसं त्यांच्यामध्ये दिवस शून्य झाले असते तर मग आपण आभार मानले पाहिजेत का नाही. म्हणून मित्रांनो सर्वांनी आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब, आपल्या मंडळाचे सचिव गौरव साहेब आणि कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब यांचे आभार मानायला पाहिजेत की साहेब ह्या तुमच्या प्रयत्नातून आणि सुरक्षा रक्षकांनी ह्या सगळ्या काय गोष्टी उचलून धरल्या बरं का, त्या सुरक्षा रक्षकांचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे. त्यांनी न मागं पुढं पाहता आपल्यावरती विश्वास ठेवला, तसा अर्ज दाखल केला की माझे साहेब एवढे दिवस आहेत आणि माझे एवढे दिवस हे मला मिळायला पाहिजेत. आपला हक्क आहे मित्रांनो, आणि का नाही आपण ते मागायला पाहिजे? आपल्या हक्काची सगळी गोष्ट असताना आपण मागायचं नाही. काही सुरक्षा रक्षकांनी मित्रांनो केले सुद्धा नाहीत, मेलसुद्धा केले नाहीत, मेसेजेससुद्धा केले नाहीत. मग त्या आता सुरक्षा रक्षकांना कळत असेल की हां आम्ही केलं असतं तर नितीन जाधव म्हणून आपले एक सुरक्षा रक्षक आहेत, त्यांनी लेखीच अर्ज लिहिला माझ्यासमोर आणि त्यांनी सर्व काही त्याच्यामध्ये लिहिलं आणि पाठवलं की साहेब मला हे माझे दिवस झाले पाहिजेत. आणि तो सुरक्षा रक्षक पाठपुरावासुद्धा करायचा, तो विचारायचासुद्धा की साहेब याचं काय झालं, याचं झालं पाहिजे. आता पहा मित्रांनो, काही सुरक्षा रक्षकांनी थोडक्या प्रयत्न केला तर एवढा सगळ्या सुरक्षा रक्षकांना त्याचा फायदा मिळाला. आणि आता हाच सगळी गोष्ट महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना ते मित्रांनो मिळणार. मग पहा बरं किती छान गोष्ट आहे की नाही. म्हणून मित्रांनो आपण जे काही गोष्टी सांगतो ना त्या मित्रांनो आपण करत राहा, आणि केल्याने काय होते, एकोप्याची एक ताकद जी आहे ती ताकद मित्रांनो ही अशी असते. म्हणून आपण ज्या ज्या वेळेस आपण आव्हान करतो जी गोष्ट, आता आपण आव्हान काय केले, 1 मेला जर आपल्याला खाकी गणवेश परिधान करायला मिळायला हवा असेल तर आपल्याला काय करायचं आहे, मेल करायचं आहे. सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा या ठिकाणी मेल करायचा आहे. कशा पद्धतीने मेल करायचा, आपल्या व्हॉट्सअप क्रमांक आहे त्याच्यावरती तुम्ही संपर्क करा. कसा मेल करायचा, काय करायचा मी संपूर्णतः तुम्हाला सांगतो मित्रांनो. आणि म्हणूनच याचं जे काय फलित होतं ते तुम्हाला मी सांगितलं. आभार व्यक्त करा आपल्या मंडळाचे अध्यक्ष आणि सचिव साहेब आणि कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब. मित्रांनो आणखीन काय तुम्हाला ॲप्समध्ये जर त्रुटी दिसून येत असतील, आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाने विकसित केलेला जो ॲप्स आहे, maha sgb apps आहे, त्याच्यामध्ये काय त्रुटी असतील तर त्या त्रुटीसुद्धा सांगा. आपल्या सुरक्षा यंत्रणेच्या निगडीतसुद्धा, म्हणजे अजून सिक्युअर त्याला असला पाहिजे तो ॲप्स, कोणी ओपन नाही केला पाहिजे किंवा काय झालं पाहिजे या संदर्भामध्ये जर सूचना आपल्या काय असतील तर सूचना कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा आणि माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावरती सुद्धा पाठवा मित्रांनो.
त्यासुद्धा सूचना, त्याच्यामध्ये काय बदल असेल, आणखीन काय त्याच्यामध्ये अधिकचा सगळ्या सुरक्षा रक्षकांना त्याचा फायदा जर होणार असेल तर ती नक्कीच आणि नक्कीच घेतली जाईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. पुढील व्हिडिओ आपण एक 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 अशा पद्धतीची माहिती मित्रांनो ठेवतोय. पुढील व्हिडिओसुद्धा आपले खास करून चांगले आपल्यासाठी असणार आहेत आणि आवर्जून व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पाहत राहा. शेवटपर्यंत पाहिलात तर नवीन पुढच्या व्हिडिओचं आणखी नवीन काहीतरी माहिती ही शेवटी असते. मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की किमान वेतनाचं काय झालं, हो, कामगार मंत्री महोदय यांच्यापर्यंत सर्व काही गोष्टी गेलेल्या आहेत. किमान वेतन हे कामगार मंत्री महोदयांच्या हातामध्ये आहे. अधिवेशनाच्या संपल्यानंतरच त्याचं काही जाहीर करणार किंवा अन्य काय करणार ते कामगार मंत्रीच करू शकतात. सध्या अधिवेशनामध्ये कोणतंच काय होणं मुश्किल आहे, पण अधिवेशन संपल्यानंतर नक्कीच त्याचं किमान वेतन जे आहे, आता तुम्ही म्हणत असाल की मग ते महाराष्ट्र शासनानं 12 तारखेला 12 ऑगस्ट जाहीर केलेलं ते येणार की 29 तारखेला केंद्र शासनानं, आता ह्याचा जो फैसला आहे तो कामगार मंत्री महोदय आणि आपले लाडके मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे आहे. तेच निर्णय करणार आहेत की कशा पद्धतीनं आणि काय, कारण नव्यानं सगळेजण बसले ना मित्रांनो, शासन सरकार नवीन बसलं, अधिकारी नवीन सगळं काय बसले आणि त्याच्यामुळे हे किमान वेतनाचं सगळं थोडंफार पुढेफार मागं होतं आहे. पण नक्कीच आपण एक असं म्हणूया की चांगलाच आपल्यासाठी, सर्व कामगारांच्यासाठी, आपल्यासाठीच नाही सर्व कामगारांसाठी चांगलं काहीतरी येईल त्याच्यामध्ये. आणि मुख्यमंत्री साहेब आणि कामगार मंत्री महोदय हे नक्कीच आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी, कामगारांच्यासाठी चांगली एक महिन्याच्या अखेर ज्यावेळेस अधिवेशन संपेल त्यावेळेस नक्कीच येईल. मित्रांनो, पुनश्च एक वेळ आपले आभार आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली.